महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे आणि त्यांच्या सुवृद्ध पत्नी सौ सुमनताई खाडे यांचा वाढदिवस अलोट गर्दीमध्ये संपन्न झाला. वाढदिवसाचं औचित्य साधून भाजप मिरज विधान क्षेत्रातर्फे विविध सामाजिक उपक्रमांचं भरगच्च आयोजन करण्यात आलं होतं. वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, मॅरेथॉन स्पर्धा इत्यादी कार्यक्रम राबवून भाऊप्रेमींनी समाजातील सर्व घटकांना या वाढदिवसाच्या आनंद सोहळ्यात सहभागी करून घेतलं. जातपात, गट तट असा कोणताही भेदभाव न करता मिरज विधानसभा क्षेत्राचा सर्वांगीण विकास करण्यासाठी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी अहोरात्र कष्ट घेतले. त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या सांगली जिल्ह्यातील सर्व पक्षांच्या नेत्यांनी आज खाडे इंग्लिश स्कूल येथे खाडे दाम्पत्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याला अलोट गर्दी केली होती. यावेळी मकरंद भाऊ देशपांडे, दीपक बाबा शिंदे, जयश्रीताई, निशिकांत दादा पाटील, संग्राम देशमुख, नितीन राजे शिंदे, पृथ्वीराज पाटील, भीमराव माने, किशोरदादा जामदार, सुरेश बापू आवटी, इद्रिसभाई नायकवडी, संजय बापू मेंढे, करण जामदार, गणेश माळी, महेंद्रसिंग शिंदे सरकार, दादाबाबा शिंदे सरकार यांच्यासह मिरज विधानसभा क्षेत्रातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे, सौ सुमनताई खाडे यांच्यावर वाढदिवसाच्या शुभेच्छांचा वर्षाव करून पुढील वाटचालीला शुभेच्छा दिल्या. पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या पाठीशी मिरज पॅटर्न कायमस्वरूपी राहणार असं आश्वासन सुरेश बापू आवटी यांनी यावेळी दिलं.